अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज अकोले येथे महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथे उभारलेला पुतळा कोसळल्यानंतर शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे या ठिकाणी भेट देण्यासाठी गेले असता खासदार नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे यांनी मालवण येथे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यात गोंधळ घातल्याच्या निषेधार्थ अकोले तालुका शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना पदाधिकारी यांनी महायुती सरकार व राणे कुटुंबावर कडाडून टीका केल्याचं पाहायला मिळालंय.
आज अकोले तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं कोंबडीचोर नारायण राणे आणि त्यांची दोन ती पिलावळ यांना जोडो मारण्याचं आंदोलन या ठिकाणी अकोला शहरामध्ये करण्यात आलं. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये राणे परिवार आणि त्यांची गुंडागर्दी ही संपूर्ण महाराष्ट्राला नवीन नाही, परंतु कालच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा त्या ठिकाणी मालवणमध्ये पडला आणि त्यानंतर जे काही राजकारण सुरू झालं त्या अनुषंगाने राणे परिवाराने सातत्यानं ठाकरे परिवाराची बदनामी करणं, त्यांना विरोध करणं, नवे नवे तर जीवे मारण्याच्या धमक्या देणं असले प्रकार यांचे सुरू झालेले आहेत. त्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं या तिघाही बापलेकांना चपलाने झोडण्याचा कार्यक्रम संपूर्ण राज्यभर सुरू आहे आणि एखादा उत्सव जसा असतो तशा प्रकारचा उत्सव महाराष्ट्रातील जनता रस्त्यावर उतरून करत आहे. कारण या महाराष्ट्राला, या राज्यामधल्या या देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकार हे चोरांचं सरकार आहे. यांनी पैसे खाण्यामध्ये वर्ल्ड, ज्याला आपण विश्वविक्रम म्हणतो, अशा प्रकारची भूमिका या चोरांनी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केला. अरे महाराजांच्या ज्या दिवशी पुतळा पडला त्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात वाऱ्याचा वेग ताशी पन्नास किलोमीटर होता. अरे शिंदे सरकार, अरे फडणवीस सरकार, साडेतीनशे वर्ष झालेत ज्या महाराजांनी पाण्यामध्ये समुद्रामध्ये किल्ले बांधलेत, चौऱ्याऐंशी किल्ले महाराष्ट्रात बांधलेत, त्यांच्या तटबंदी अजून तसेच आहेत. मुघलांनी त्या ठिकाणी तोफा डागल्या तरी या तटबंदीचे दगड उडाले नाहीत आणि वाऱ्याच्या वेगावर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोजता, याचं पाप निश्चितपणे तुम्हाला फेडावं लागणार आहे. महाराष्ट्रातील तमाम सगळ्या मराठी माणसांना, बहुजनांना हा अपमान सगळ्यांच्या जिवारी लागलेला आहे. त्यामुळं या येत्या येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनता शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा या महायुतीतल्या सरकारच्या चिंधड्या उडवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही सांगण्याची गरज या निर्माण या निमित्ताने निर्माण झाली आहे. महाराष्ट्र आज या देशामधला सगळ्यात सुंदर राज्य यापूर्वीच्या आपल्या पूर्वजांनी निर्माण करून ठेवलं होतं. ही महाराष्ट्राची भूमी म्हणजे संतांची भूमी, ही महाराष्ट्राची भूमी म्हणजे छत्रपती शाहू महाराज, फुले शाहू आंबेडकरांची भूमी, पण आज मात्र ही महाराष्ट्राची भूमी गुन्हेगारांची भूमी म्हणून प्रसिद्ध होते, गुंडांची भूमी म्हणून प्रसिद्ध होते, बलात्कारांची भूमी म्हणून प्रसिद्ध होते आणि भ्रष्टाचाराचा कळस बांधणाऱ्यांची भूमी म्हणून या महाराष्ट्राची ती बदनामी संपूर्ण देशभर करण्याचं पाप हे शिंदे सरकार आणि मिंदे सरकार करतायत. आणि म्हणून या निमित्तानं आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्राची जी पुरोगामी प्रतिमा आहे, महाराष्ट्राचा जो पुरोगामी विचार आहे तो जगावण्यासाठी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आदरणीय काँग्रेसचे नेते नाना पटोले असतील किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षापासून सगळ्या समविचार पक्षाचे नेते मंडळी आज महाराष्ट्रामध्ये अशा जातीवादी शक्तींना, अशा खंडकरी प्रवृत्तींना, अशा जुलमी राजवटीला उद्ध्वस्त करण्यासाठी आज रस्त्यावर उतरले आहेत. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं या सगळ्या गोष्टींचा बदलापूरमध्ये झालेला बलात्कार असेल किंवा इकडे खाली झालेल्या महिलांवरचे अत्याचार असतील, साधू संतांवर झालेले अत्याचार असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या खंडणीच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या दबावाच्या राजकारणाला, दबावाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तुमच्या सीबीआय असेल, वेगवेगळ्या चौकशी असतील, ईडीच्या कारवाई असतील, या सगळ्या गोष्टींचा हिशोब महाराष्ट्रातील जनता येणाऱ्या काळामध्ये लोकसभेचा रिझल्ट दिला तशाच प्रकारचा निकाल महाराष्ट्रातील जनता दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये दाखवेल, अशा प्रकारचा आत्मविश्वास या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याचा जाहीर निषेध करतो आणि त्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी निर्लज्जपणाचा कळस सोडून स्वाभिमानाने आपला राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज युती सरकारला जोडे मा मारो आंदोलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी हा जो कोंबडी चोर आहे नारायण राणे व त्याची जी पिल्लं आहे निलेश राणे व नितेश राणे या नालायकांना या ठिकाणी जोडे मारण्याचं आंदोलन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्या पुतळ्यामध्ये करोड रुपयाचा भ्रष्टाचार हा युती सरकारने केला आणि त्या युती सरकारची पाहणी करण्यासाठी महाविघाडीचे आघाडीचे नेते, शिवसेनेचे युवा नेते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे असतील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब असतील, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वट्टी वट्टीवार साहेब असतील, हे सगळे या ठिकाणी राजकोट किल्ल्या या ठिकाणी गेले असताना हा कोंबडी चोर नारायण राणे आणि त्याच्या ह्या पिल्ल्यांनी त्या ठिकाणी हैदोस घातला आणि आदित्य साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील त्यांना अडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मित्रो, या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय आणि त्या ठिकाणी हे महाविकास आघाडीचे नेते भेट द्यायला जातात, पाहणी करायला जातात, मुद्दामून त्यांना घेरण्याचं काम पाच पन्नास शंभर कार्यकर्ते गोळा करून पोलिसांच्या माध्यमातून त्यांना अडवण्याचं काम या नालायक नारायण राणेंनी केलंय. आणि म्हणून या नारायण राणेच्या आडून हे भारतीय जनता पार्टी असेल, हा मिंदे गद्दार मिंदे असतील, त्यांनी या महाराष्ट्राचा खेळखंडोबा केला आहे आणि म्हणून यांचा सगळा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या नारायण राणेच्या थोबडावर खेटराने या कार्यकर्त्यांनी त्याला मारलेलं आहे. आणि मी परत एकदा अकोला तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं यांचा निषेध करतो आणि या युती सरकारचा निषेध करतो आणि ह्या युती सरकारने आणि या गृह नापास झालेल्या गृहमंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा अशी मी मागणी या ठिकाणी करतो आणि थांबतो.
अकोले तालुका महाविकास आघाडीच्या वतीने काही दिवसापूर्वी जी मालवण येथे दुर्दैवी घटना घडली, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवरायांचा पुतळा गेले आठ महिन्यापूर्वी जो बांधला होता तो कोसळला. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना प्रचंड दुःख झालं असून त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्रभर जोडे मारो आंदोलन होत आहे. नारायण राणे आणि नितेश राणे यांनी ज्या पद्धतीनं या घटनेबाबत जेव्हा आपले युवा आदित्य ठाकरे साहेब गेले, युवासेना प्रमुख, तेव्हा त्या त्यांना अडवण्याचा जो लाजीरवाणा प्रयत्न केला त्याचाही निषेध या ठिकाणी नोंदवण्यात येत आहे. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या राजानं सगळ्या जनतेला हात बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली त्या राजाच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करावा इतकं नीच सरकार हे खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. एकोणीसशे एकसष्ट साली जेव्हा एक पुतळा उभारण्यात आला गेटवे ऑफ इंडियाला, मागच्या दोन टापावर अत्यंत सुंदर असा तो पुतळा आजही सुस्थितीत आहे. मात्र आमच्या या भ्रष्टाचाऱ्यांनी पंतप्रधानाच्या हस्ते ज्याचं पूजन व्हावं, ज्याची उभारणी केली जावी, तो पुतळा आठ महिन्यात पडावा पडावा याच्यासारखी लाजीरवाणी घटना मला वाटतं यापेक्षा वेगळी नाही. आणि महाराष्ट्राचं सरकार आज म्हणताय की आम्ही माफी मागतो. अरे माफी नाही, तुम्हाला पायाखाली तुडवलं पाहिजे. त्या राजाने साडेतीनशे वर्षापूर्वी तीनशे साठ गड किल्ल्यांची निर्मिती केली, त्यांनी कुठलंही नाव नाही दिलं. परंतु आत्ताचे आमदार खासदार आपण पाहत असेल, साधं मुत्री बांधली, दोन चार हजार रुपयाची फायबरची मुत्री बांधली तरी तिला याच्या निधीतून त्याच्या निधीतून, मात्र माझ्या राजाने साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेल्या एकाही गड किल्ल्याला कोणतंही नाव दिलेलं नाही. जेव्हा महाराजांनी इंदुलकरांवर जबाबदारी दिली होती की एक गड किल्ला बांधायचा आहे, महाराज सुटतील का नाही, महाराज कैदेत होते आणि तेव्हा वाटलं की महाराजांना सुटणार नाही, तेव्हा इंदुलकर नावाच्या से-, सेनापतीने ठरवलं की आपलं सोनं नाणं गहाण ठेवलं आणि तो किल्ला उभारला. अशा पद्धतीनं ते सैनिक होते आणि यांनी महाराष्ट्राचे तुकडे करून पुढं पक्षफोड, कोणाचं चिन्ह चोर, ईडी लाव, पैसे चोरा करायचे आणि त्याच्यातून सत्ता मिळवायची, सत्तेसाठी हे चाललेलं राजकारण खरं तर या ठिकाणी थांबवलं पाहिजे. जो सुधीर मुनगंटीवार आहे त्या सुधीर मुनगंटीवारांनी खरं तर बोगस डुप्लिकेट वाघनखांच्या नावाखाली सुद्धा भ्रष्टाचार केलेला आहे. त्याच्या खात्यामार्फत, त्यांच्या या सांस्कृतिक खात्यामार्फत हे काम उभं होतं. त्यांनी सांगितलं की आता नाही, हे आमचं नौदलाच्या मार्फत हे काम चालू आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. या सगळ्याला जबाबदार हे महाराष्ट्र शासन, त्यातले सगळे मंत्री, जबाबदार पदाधिकारी यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. आमचे पोलीस बांधव जे सगळ्यांची रक्षण करतात त्यांच्यावर अरेरावी करणाऱ्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. मी अकोला तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या प्रसंगी तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, तालुका प्रमुख संतोष मुतडक, महेश नवले, रामहरी तिकांडे, शिवाजी शेटे, मंगलताई शेलार, मिलिंद रुपवते, प्रमोद मंडलिक, गणेश आसवले, राहुल लांडे, महेश हासे, नितीन नाईकवाडी, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेना महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.